आदिस्ता माझा गाव, सुंदर असा गाव. कलकीच्या बेटी, मेषाच्या बेटी, सुंदर असे दिसायला. काट्या, कोंबड्यांचा आवाज, झोपाळा लहान मुलांचं, मुलांना खेळण्यासाठी. महाड तालुका आदिस्ता गाव. काय बोलता, बेनताय बेनताय काय? पाऊस गेला कुठे रजेवर? हां, हे बघ, कोकणामध्ये आता बेनाची सुरुवात झाली. हां, पाऊस जरा थांबले. शेताच्या आपल्या घराच्या बाजूला सर्व साफसफाई चालली. स्वयंपाकघर, अतिशय प्राथमिक शाळा, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदिस्ते. सुंदर अशी शाळा आहे, पहिली ते पाचवीपर्यंत. आदिस्त्याला नदीचा पाणी.